नाही ना मम्माला.
परीचा कोणता कट केला आपण? Mushroom cut, apple cut. Pari apple cut केला तू. बाळा घरी चालायचं. हां बाय करा, thank you म्हणताना.
Bye.
Thank you, thank you.
हा, thank you, thank you, bye bye.
Bye bye. चला आता घरी जाऊ आपण. हां चला, thank you. तर तुम्ही बघू शकता हे परीला काय देत आहे. चॉकी चॉकी चॉकी. हे बघा, ही चॉकी बघा परीसाठी. आता ही कोणती चॉकी आहे तो कोण ओळखतं बघा. काय कोमल आहे?
आवळा कॅन्डी ना ते.
आवळा कॅन्डी. परी आवडती तुला? आवडती? हां, तर आम्ही चॉकीसाठी आता साठ रुपयाचं ते आणलं आहे बाबा, अडीचशे ग्रॅम हे भेटलं आहे मला तर आवळा कॅन्डी. चला म्हटलं परी खाईन तरी. काय पाहिजे तुला? काय पाहिजे? मारू नये, मारू नये, मारू नये, मारू नये.
लागन तुला.
बा तुझी कुटकी दाखव, कुटकी. हां ही कुटकी, हिचं नाव चुटकी बरं का, ती कुटकी म्हणते हिला. कुटकीला बसव गाडीमध्ये, तिला बसव गाडीत, बसव. पापा चालवती का तिला? <laughs> बरं कुटकीला हॅपी कर ना, हॅपी कर, हॅपी कुटकीला. हॅपी बर्थडे म्हण, हॅपी बर्थडे. हां हॅपी बर्थडे. कोमलच्याकडे भाकरी चालू आहे बघा. माझ्या कोमलला बघा किती गोल गोल भाकरी बनवल्यात.
मी नाही बनवलं,
कोणी बनवलं आई?
मी नाही केलं, आई नाही केलं. मी पोळ्या करणार.
अगं मग सांग की का आईनं केलं म्हणून. हे बघा गोल गोल भाकरी झाल्या मस्त.
मी आईच म्हणणार, मी म्हणणार तिने केलं.
मित्रांनो आज आपल्याकडे आहे Mamaearthचे दोन प्रोडक्ट. एक आहे Mamaearthचं बॉडी लोशन फॉर बेबीज आणि दुसरं आहे milk soft head to toe wash. तर हे दोन्ही प्रोडक्ट कसे वापरायचे, याची प्राईस काय, सगळं काही मी व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. सर्वात आधी आपण घेतलेलं आहे बॉडी लोशन फॉर बेबीज. हे जे बॉडी लोशन आहे ते तुमच्या बेबीच्या स्किनला ट्वेंटी फोर आवर्सपर्यंत मॉइश्चराईज करते. सोबतच हे नॅचरल साहित्यापासून बनवलेले, जसं की मिल्क, प्रोटीन, ओट्स आणि कॅलेंडुला. हे दोन्हीही प्रोडक्ट मेड सेफ आहे आणि टॉक्सिन फ्री आहे. तर आपण सेकंड प्रोडक्ट घेतलेला आहे milky soft head to toe wash. हे एक टू इन वन प्रोडक्ट आहे जे जे तुमच्या बाळाला एक मॉइश्चरायझिंग बाथ देते. हे देखील मेड सेफ सर्टिफाईड आहे आणि सोबतच टॉक्सिन फ्री सुद्धा आहे. Mamaearthचे सगळे जे प्रोडक्ट आहे ते प्लास्टिक पॉझिटिव्ह आहे, म्हणजे त्यांना आतापर्यंत जेवढं प्लास्टिक यूज केलेले आहे त्याच्यापेक्षा जास्त प्लास्टिक त्यांना रिसायकल सुद्धा केलेले आहे. सोबतच जर का तुम्ही Mamaearthचं कुठलंही एक प्रोडक्ट घेतलं तर त्याला त्या झाडासोबत लिंक करतात ज्याला ते दोन हजार पंचवीसमध्ये प्लांट करणार आहेत. हे सगळे प्रोडक्ट ऑनलाईन तुम्हाला भेटून जाईल Flipkart, Amazon, Purplle, Nykaa सगळीकडे. आणि जर का तुमच्याकडे ऑफलाईन जनरल स्टोअर असेल किंवा मेडिकल स्टोअर असेल तिथे देखील अवेलेबल आहे. स्क्रीनवर आपला कुपन कोड दिसतोय, तो जर काही यूज केला तुम्हाला डिस्काउंट सुद्धा भेटणार आहे. लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही प्रोडक्ट नक्की बाय करा. छान अशा. आणि हो, तुम्ही ह्या शेगडीविषयी विचारत होते, तर ही शेगडी आम्ही कितीमध्ये आणली कोमल?
माझं बाथरूम छोटं राहत आहे.
हे बघ किती मोठी, किती मोठी होती, किती रुपयात आणली?
हजार रुपयात आणली दादाने. हजार.
एक हजार रुपयामध्ये आणलेली शेगडी आणि लाईटीवरची आहे, चांगली चालते.
हम्म. लाईटीवरची,
ओके नाही?
करंटची आहे.
ते दे मला इकडं, इकडे दे मला ते. तुला दुसरं देतो मी, इकडं आण. दुसरं देतो मी. हम्म. तुला दुसरं देतो. हां, साडी साडी देतो. हां, अं, दे आई साडी तिला.
आहे के
चॉकी खाय पहिले. हं, साडी देऊ तुला.
इकडे माझ्याकडे ये.
हे धर. ही साडी कशी आहे?
मस्त.
मस्त आहे. चला चला, बसा त्या गाडीवर, बसा गाडीवर बसा. चला, मम्मीला करू द्या पोळ्या.
बसा.
बसा, चला गाडीवर. परी तुझी कुटकी कुठे गेली? कुटकी कुठे? उचल की मग.
रडायली ग.
गाय गाय कर तिला, गाय गाय कर. झोक्यात टाक तिला. हा, झोका दे तिला. गाणे म्हण जरा. टाक झोक्यात.
तिला म्हण, तिला म्हणा झोप म्हण, नम्मा झोका केला.
हा, म्हण गाणे तिला, दे झोका.
गाणं म्हण,
गाणं म्हण.
गाणं म्हण ना.
नाही, असं काय आहे बघा या परीचं. या कुटकीसोबत खेळत बसते दिवसभर आणि माझ्या लेकराला कोण लागत नाही, ती एकटंच खेळत बसतं. हां, हे असे गाणे बा. <laughs>
सोप्यावर खुर्ची ठेवायची आणि त्याच्यावर बसून आंघोळ घालायची लेकराला.
हां, वा. काय मॅडम, आज जेवायला काय काय?
शेवग्याची शेंगा, पोळ्या, भाजी, खिचडी.
ओके. आणि ते तिकडचं किचन का बरं वापरत नाही तुम्ही? तिकडे गॅस आहे म्हणून का?
हा, गॅस आहे इकडं, हे आहे ना, लाईटवर शेगडी ना.
तिकडे गॅस आहे आणि इकडे ओके. हे बघा, पोळ्या गोल गोल बनवते मस्त.
म्हणजे गरम असले लांबपर्यंत येते म्हणून तिकडं नाही ठेवलं आहे. परीमुळं खाली पण नाही ठेवलं.
ओके. बरं, या पोळ्या कोणाला कोण शिकवलं? माझ्या आईने शिकवलं का तुझ्या आईने शिकवलं?
नाही, मला पोळ्या येतच नव्हत्या लग्नाच्या आधी, आता यायला.
नाही, मग रोज पो पोळ्या करत बसायच्या ना घरी.
<laughs> कोणासाठी करू?
कोणासाठी म्हणजे तुमच्या घरचे काय बा दगड माती खाते काय?
<laughs> ते मम्मीच करायची, मी फक्त भाजी करून ठेवायची, ती पोळ्या करायची. आल्यावर पीठ पीठ मळून ठेवायची, मी भात करून ठेवायची, ते फक्त पोळ्या लाटून द्यायची, मी भाजायची.
काय बोलत येईन काय नाही.
<laughs> हम्म.
परी तुला पोळ्या येते ना करता? बघा माझ्या बाईला पोळी पण करता येते. तुला ग? हां,
अरे झालं, मला येते ना, आता काय बोलायचं.
कमाल आहे बाबा तुमची. बाळा तुला भात येतो ना करता?
सगळं येते.
बाळा तुला मॅगी येते करता? तुला मॅगी आवडते का?
तुम्ही आणलीच तर नाही आज.
नाही ना, मॅगी खाणं चांगलं नाही ना, नाही का एवढं?
पण ती तिला किती वेळ विचार तू काय खाती, मॅगीच म्हणते ती.
मॅगी
विचार
ते मॅगीची टेस्ट लागते. बाळा तुला काय खायचं बाळा?
बाळा तुला काय खायचं आता?
चहा चहा पाहिजे आता.
हम्म, मला लय वाढायची.
पोळी खाती, पोळी खाती. अरे बापरे, पोळी खाती आई, पटकन घे.
घेऊ का पोळी?
हां,
चटणी पोळी खाती का मा?
तुम्हाला लय वाढायची आधी मम्मी, पोळ्या येत नव्हत्या म्हणून.
वरडायचे नाही तर फटके पाहिजे तुला.
का हो पप्पा? पप्पा काय म्हणले पा?
काय पाहिजे? मॅगी नाही बाळा, पोळी खाती ना?
पण आमच्या घरातले दोघं जण भाकरीच खायचे ना, आम्ही दोघं पोळ्या खायचो असं.
ताट आणते पहिला.
बरं आहे.
चला आवरा पटापटा, भूक लागली मला. चला मित्रांनो, मी तुम्हाला आता सकाळी भेटतो. काय ह्या पोरीची आता आपल्याला कटिंग करायची आहे, कारण की तिचा बर्थडे आहे, तुम्हाला माहिती. इकडे बाळा, इकडे. तुला कोणतं कट करायचं आहे मला सांग, कोणतं कट करायचं आहे? मशरूम कट. मशरूम कट करायचा.
मेकअप करतो तिथं. हा, लिपस्टिक लावतो. हा,
किती कापायची केस? बरं मला एकदा पप्पी दे, चल. हां इकडे इकडे पप्पी दे. गेली गाडी आली वाटतं तिकडं. चल बाळा मी चाललोय, चल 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 इकडे. ही परीची गाडी बाबा.
परीच्या गाडीला हार करायचा बर्थडे दिवशी.
इकडे उभी राह, उभी राह, उभी राह, उभी राह, उभी राह. धपाधप पडती बा पोरगी. अगं उभी राह की ग. हां इकडे बघ, इकडे बघ, इकडे तर बघ.
तुला काय खायचं आता? तुला काय खायचं? हा शो काय जेवण काय करते?
वरणपोळी.
पातळ वरण.
तर चला आता आपण हिची कटिंग करायला घेऊन जाऊ हिला.
हा,
चल बाळा, चलायचं.
मी पोळी करून ठेवते तोपर्यंत. हा,
चला परी, काय करायचं तुला? हा परी
आता गाडीवर येताना म्हणत होती कटिंग करायची कटिंग, आता शांत बसली.
हो, शांत बसते पण तिथं आले.
बाळा, मेकअप करायचं आहे ना? मेकअप करायचं आहे का?
अय अय काय करायचंय?
केस
काय करायचंय? नाही आता, नाही आता नाही.
नाही ना मम्माला.
परीचा कोणता कट केला आपण? Mushroom cut, apple cut. Pari apple cut केला तू, मस्त दिसतो का आता?
हा, छान.
झाला का? का थोडा राहिलाय? थोडा राहिलाय बाबा. आणि इकडे बसलेली कोमल. किती वेळ अजून?
थोडं दहा पंधरा मिनिटं, दहा पंधरा मिनिटं.
मला पण जायचं आहे दुकानामध्ये, पण मला उशीर होतोय.
पाचच मिनिट.
हा ना. आणि बघा हे कार्टून. तर आता कटिंग केल्यानंतर डायरेक्ट घरी जायचं आहे आणि परीला परत एकदा आंघोळ होईल आता. सकाळी एकदा केली, परत एकदा केली. सकाळी कशामुळे केली ते मी सांगा तुम्हाला थोड्या वेळात. तर चला आता हिची कटिंग करूया आणि मग आपण घरी जाऊया. बाळा घरी चालायचं? हां बाय करा, thank you म्हणताना,
बाय.
Thank you, thank you.
हा, thank you, thank you, bye bye.
Bye bye. चला आता घरी जाऊ आपण. हां चला, thank you. आईला कटिंग दाखवा लागली का गाई तू, ती कवाची आवाज दिली तू बघायना नाही काही नाही.
मानवरेल देव कामाला जायचं, पोळी झाली पाहिजे.
बघा आता हे काम. हे चलो इकडं, चल इकडं, चल चल हो इकडे. हे नाही, हे चल हो, माझ्यावर दमदाटी करते का तू?
<laughs> चल चल गाडी कुठे?
चल ना, आंघोळ आंघोळ करतो.
हां, मला एकदा तुझी कटिंग दाखव. मला कटिंग बघू दे, कटिंग बघू दे तुझी. हा गोल फिर, गोल फिरा, गोल फिरा. चावी चावी. हां गोल फिरा, गोल फिर. तर हा ॲपल कट केलेला आहे. Apple cut कोणता परी, कोणता कट आहे? हां इकडे चल, इकडे माझ्याकडे चल, इकडे एक मिनटं.
ऍपल कट.
तर बघा ही परी आलेली आहे आणि हिचा बड्डे येतोय अजून तीन दिवसांनी. तीन दिवस आहे ना, तीन चार दिवस बाकी आहे. पण परीचा ड्रेस अजून आम्हाला काही भेटला नाही. तिला कुठला ड्रेस पाहिजे, काय पाहिजे, ते बॉटल ग्रीन कलरचा सापडतच नाही आहे. आता आम्ही काहीतरी नियोजन लावतो जरा. परी इकडे ना एक मिनटं बाळा, इकडे ना.
तिला शंभो करायची.
तुला बड्डे गिफ्ट काय पाहिजे मला सांग, इकडे चल. दम म्हणती मला बघ, दम म्हणती मित्रांनो, काय करू सांगा बरं हिला.
दममध्ये
हां आता हिचं दोन वर्षाची होईन आता, खाशीन बरं ती चाटशीन तुला मारीन मी. हा ही आता दोन वर्षाची होईन आता, हिला घेऊन जा तुम्ही कोणतरी. काय
दोन वर्षाची होईल म्हणून घेऊन जाईल.
हां घेऊन जा, खरंच घेऊन जा हिला आता. जातीन बाळा तू कोणाच्या घरी जाती? कोणाच्या? आत्तूच्या काकाच्या घरी जाती? काकाच्या. बरं येऊ म्हणा, येऊ येऊ तुमच्या घरी म्हण, तुमच्या घरी घरी. हे बघा कशी बोलते. जा घेऊन हिला, जा. जाती का? हम्म जा मग. फायनली परीची आंघोळ वगैरे झाली, आता परी फ्रेश झालेली आहे आणि आपल्याला जायचं आहे आता परीचा ड्रेस बघण्यासाठी. मी जाणार आहे बघायला ड्रेस परीचा. परी तुला ड्रेस आणायचा ना? तू सायकलवरच घोडा अडतं पाहिजे तुझं, काय करू मी सांग बरं.
खाय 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 पप्पा, व्हिडिओ काढाय खाय.
व्हिडिओ काढायला म्हणून खायचं का? ड्रेस भेटत नाही आहे, त्यासाठी काय करावं कळत नाही आहे.
झाला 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 झाला, पाणी पाणी झाला.
बघू आता काय होतंय काय नाही. तर तर मला पण आता भूक लागलेली आहे, मी जेवण करून डायरेक्ट निघणार आहे दुकानामध्ये. बाकी परी दोन शब्द तुम्हाला बोलली आहे बड्डे निमित्त. परी एकदा thank you मग सगळ्यांना. सगळेजण तुला बड्डे विश करता इकडे. ऐ ऐ ऐ चल सगळेजण बड्डे विश करताय.
मला भेव दाखवते का?
चल सगळ्यांना thank you म्हण. इकडे बघ, इकडे बघून, इकडे बघून, इकडे thank you म्हण सगळ्यांना. हॅपी नाही, thank you. हां हॅपी नाही. अरे अरे बाप, अरे बाप, अरे बाप, किती जोरात मारलं ग परी तुम्हाला. तर चला मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
भेव.
आणि व्हिडिओची टायमिंग दोन वाजता, आता प्रत्येक दिवशी मी दोन वाजता <laughs> बनवण्याचा ट्राय करेल. तर चला सगळ्यांना काळजी घ्या स्वतःची आणि सगळ्यांना परत एकदा बाय बाय.